नमस्कार मित्रांनो, नुकताच NEET 2025चा निकाल जाहीर झाला असून छत्रपती संभाजीनगरच्या रोशन चव्हाण आणि निर्मय ठुबे या विद्यार्थ्यांनी आपल्या उल्लेखनीय यशाने सर्वांचे लक्ष वेधले आहे. वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या असंख्य विद्यार्थ्यांसाठी त्यांचा अभ्यासक्रम, नियोजन आणि मेहनत हे सर्व प्रेरणादायी ठरत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना सतत प्रश्न पडतो, नीटसाठी अभ्यास कसा करावा, वेळेचं योग्य नियोजन कसं करावं, कोणती पुस्तकं निवडावीत, क्लासेस लावावेत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या विशेष मुलाखतीत जाणून घेणार आहोत. ही मुलाखत घेतली आहे बनसोड क्लासेसचे संचालक प्राध्यापक रवींद्र बनसोड सर यांनी, ज्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या यशाचा मार्ग सुकर केला आहे. चला तर मग जाणून घेऊया रोशन चव्हाण आणि निर्मय ठुबे यांच्या यशाचा प्रवास, त्यांच्या अभ्यास पद्धतीचे गुपित आणि त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनातून आपणही शिकूया.
नमस्कार, मी प्राध्यापक रवींद्र बनसोड, संचालक बनसोड क्लासेस, छत्रपती संभाजीनगर. आपल्यासोबत आहे NEET 2025 या परीक्षेमध्ये तब्बल 584 गुण मिळविणारा विद्यार्थी, अर्थातच निर्मय रावसाहेब ठुबे. तर आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्याने अभ्यास केला, 2 वर्ष त्याने कशा पद्धतीने डेडिकेशनने अभ्यास केला आणि हे यश कसं प्राप्त केलं. तर निर्मय, माझा तुला पहिला प्रश्न आहे. सगळ्यात अगोदर तुझं अभिनंदन की तू इतकं चांगलं यश मिळवलं आणि तुझ्या आईवडिलांचं आणि तुझंही स्वप्न तू साकार केलंस.
Thank you.
म्हणजे खरंच पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तर मला वाटतं निश्चित अशी काहीतरी भावना तुझ्या आईवडिलांची आता या तुझ्या यशाकडे बघून असणार आहे. तर माझा पहिला प्रश्न आहे की तुझं 10वीला मीडियम कुठलं होतं? म्हणजे मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम की semi English medium?
English medium.
English मीडियममधून तुझं 10वीला झालं आणि 10वीला तुला किती पर्सेंटेज होते?
हो. 97.
97% पर्सेंटेज होते. बरं, तुझं शिक्षण हे 10वीपर्यंतचं जिल्ह्याच्या ठिकाणी झालं की तालुक्याच्या ठिकाणी झालं?
हं. तालुक्याच्या ठिकाणी.
तालुक्याच्या ठिकाणी झालं. ओके. म्हणजे तालुक्याच्या ठिकाणातून तू नंतर 11वी 12वीला जिल्ह्याला आला, बरोबर आहे.
जिल्ह्याच्या.
बरं, 11वी 12वीला बनसोड क्लासेसमध्येच प्रवेश घ्यावा असं तुला का वाटलं?
हं. कारण बनसोड क्लासेसचा रिझल्ट मी अगोदर बघितला होता आणि बऱ्याच माझे जे सिनियर्स होते त्यांचा पण पॉझिटिव्ह फीडबॅक होता बनसोड क्लासेसबद्दल. त्याच्यामुळं मी ॲडमिशन घेतलं बनसोड क्लासेसमध्ये.
ओके.
हं.
कसा अनुभव राहिला तुझा बनसोड क्लासेसचा 2 वर्षाचा?
नाही, एकदम उत्कृष्ट अनुभव होता बनसोड क्लासेसमध्ये. शिक्षक वगैरे सगळे एकदम चांगले होते.
बरं, आता आपल्या विद्यार्थ्यांसाठी मी काही प्रश्न विचारेल. आपण थोडंसं <clears throat> step by step बघूया.
हो.
तू नीटसाठी तीन विषय, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. तर फिजिक्स विषयाचा अभ्यास तू कशा पद्धतीने केला? कारण सगळ्यात कठीण जर विषय कोणता असेल तर मला वाटतं 90% विद्यार्थ्यांना फिजिक्सच अवघड वाटतं.
फिजिक्स.
तसं बनसोड क्लासेसमध्ये बऱ्यापैकी फिजिक्स सोपं जातं, कारण तुझे सिनियर त्यांनी 180 पैकी, श्रद्धा लगडने 180 पैकी 180 मार्क बनसोड क्लासेसच्या तिने फिजिक्समध्ये मिळवले होते.
हां. 80.
त्याच्या अगोदरचा अभिषेक कळसकर, त्याने 175 मार्क 180 पैकी फिजिक्समध्ये मिळवले होते आणि आताही तू इतका चांगला स्कोअर केला. तर फिजिक्सची तयारी कशी केली पाहिजे?
फिजिक्सची तयारी म्हणजे जेवढं सरांनी क्लासमध्ये घेतलं तेवढं फुल कॉन्सन्ट्रेशनने आपण केलं पाहिजे. का असं नाही म्हणलं पाहिजे का डेरिवेशन सोडून द्या, कारण ह्यावेळेस सगळे क्वेश्चन्स असे थेरी आणि डेरिवेशन्स बेसच होते आणि फॉर्म्युला बेस्ड म्हणजे प्रत्येक फॉर्म्युला मॉडिफाय करून असं कोणतं न्यूमरिकल बनेल त्यानुसार पण आपण प्रॅक्टिस केली पाहिजे.
बरं, याच्यामध्ये स्टडी मटेरियल कुठलं वापरलं पाहिजे फिजिक्ससाठी?
स्टडी मटेरियलसाठी मी आपल्या सरांच्या क्लास नोट्स आणि हां क्लास नोट्स आणि बनसोड क्लासेसचे मॉड्यूल्स एवढे दोन रेफर केले होते.
म्हणजे क्लासेसमधल्या क्लास नोट्स. हां, म्हणजे बनसोड क्लासेसमध्ये शिकवलेल्या ज्या काही क्लासमध्ये ज्या नोट्स होत्या त्या आणि मॉड्यूल्स.
हां. ट्रिक्स. मॉड्यूल्स.
बरं, त्यासाठी त्याच्या व्यतिरिक्त MCQच्या प्रॅक्टिससाठी आणखी एखादं कोणतं पुस्तक वापरलं तू?
Errorless physics.
Errorless physics वापरलं, युनिव्हर्सल पब्लिकेशनचं, बरोबर?
हां. युनिव्हर्सल.
ओके. आणि मुलं फिजिक्सला घाबरतात का?
कारण सर इथून मागं ट्रेंड होता की फक्त न्यूमरिकल बघायचा आणि तेवढं फक्त ते व्हॅल्यू टाकायचे आणि काढायचं, तर तसं नसून पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर असल्याशिवाय ते फिजिक्स येतच नाही असं असतं.
म्हणजे फिजिक्सचा अभ्यास मुळातून करायला पाहिजे असं तुला वाटतं, बरोबर आहे?
हां.
आणि डेरिवेशनकडं किंवा याच्याकडे दुर्लक्ष करायला नको.
हां.
ओके. केमिस्ट्रीबद्दल काय म्हणशील तू?
केमिस्ट्री फिजिकल तर आपलं फिजिक्ससारखंच असतं आणि इनऑर्गॅनिक तर NCERT, पूर्ण NCERT refer केलं पाहिजे.
बरं, असं म्हटलं जातं बाहेर की इनऑर्गॅनिकसाठी NCERT सोडून बाकी काही करण्याची गरज नाही, तर असं करेक्ट आहे का?
हां. हां, 100%.
म्हणजे पूर्ण पेपर हा NCERTमधूनच येतो इनऑर्गॅनिकचा, बरोबर?
हो. हो, 100%.
आणि मग त्याच्यासाठी प्रॅक्टिस MCQसाठी कशातून केले तू? मॉड्यूलमधून केले का आणखी काही वापरलं वेगळं?
मॉड्यूल आपले बनसोड क्लासेसच्या मॉड्यूलमधून केली आणि सरांनी एक OP Tandon म्हणून पुस्तक रेफर केलं होतं, ते एक यूज केलं होतं.
बरं, हां, अच्छा, म्हणजे OP Tandon आणि आपले मॉड्यूल्स याच्यामधून तू इनऑर्गॅनिकचा पूर्ण अभ्यास केला आणि मग त्याचे काही तुला प्रॉब्लेम वाटला नाही इनऑर्गॅनिकमध्ये, पण NCERT महत्त्वाचं आहे.
मॉड्यूल्स. नाही. NCERT 100%.
बरं, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीबद्दल?
ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी थोडं NCERTच्या बियॉन्ड पण जावं लागतं, म्हणजे क्लासमध्ये जे घेतात सर करावं लागतं, पण हां एक्सटेन्शन पण करावं लागतं.
बरं, पण NCERT पण करावंच लागतं. हां, त्याचं एक्सटेन्शन करावं लागतं.
असं म्हणतात, म्हणजे आम्ही ज्यावेळेस 12वीला होतो त्यावेळेस असं आम्ही, आमचे सरही म्हणायचे आणि आम्ही म्हणायचो की ऑर्गॅनिक केमिस्ट्री हे व्होलाटाईल सब्जेक्ट आहे.
हं. हां. हां, 100%.
म्हणजे तो आज वाचला, झोपलं आणि उठलं की विसरून जातो, उडून जातो, व्होलाटाईल सब्जेक्ट असं म्हणतात.
हां. विसरून. हं.
म्हणजे म्हणायचे त्यावेळेस काय, आता आम्ही काही तुमचे इतके हुशार नव्हतो किंवा अभ्यासही नव्हतो, म्हणजे खरं सांगायचं म्हटलं स्पष्ट तर.
हं.
आणि आम्हाला तेवढी जीवघेणी स्पर्धा पण नव्हती. आमचं म्हणजे खेळणं वगैरे बाकी सगळं करत करत उरलेल्या वेळेत अभ्यास करायचा असं होतं.
हां.
तुम्हाला आता फक्त अभ्यास करायचा.
अभ्यास.
तर हा व्होलाटाईल सब्जेक्ट लक्षात राहण्यासाठी तू काही पर्टिक्युलर ट्रिक्स वापरल्या का, किंवा रिव्हिजनचा पॅटर्न कसा असायला हवा?
हं. रिव्हिजन मी प्रत्येक नेम रिॲक्शन असं सेपरेट काढून घेतलं होतं नोटबुकमध्ये आणि त्या मग ज्या वेळेस असं वाटतं का रिवाईज करता करता असं बसल्या बसल्या का ही रिॲक्शन आठवत नाही का, तेवढ्या चॅप्टरचे रिॲक्शन पुन्हा एकदा बघून घ्यायच्या.
म्हणजे त्याला वारंवार रिवाईज करत राहायचं थोडक्यात, म्हणजे बरोबर आहे ना?
रिव्हिजन. हो.
म्हणजे repetition is the mother of success म्हणतात तसं ते त्याला रिपीट केलं पाहिजे.
हं.
आणि खरंच यश जर मिळवायचं असेल तर एक सरळ सोपा मंत्र आहे, नंबर ऑफ रिव्हिजन्स हे महत्त्वाचं आहे rather than number of reference books. जास्त पुस्तक वाचण्यापेक्षा कमी वाचा, परत परत वाचा. आता शेवटचा बायोलॉजी.
हं.
बायोलॉजीचा अभ्यास कसा केला, कशातून केला?
बायोलॉजी NCERT ब्रह्मास्त्र हे सगळ्यांना माहितीच आहे.
म्हणजे NCERT शिवाय पर्याय नाही.
नाही.
काही लोक म्हणतात NCERT मध्ये काही नाही, काय NCERT वाचत बसायचं.
NCERT sir असं ट्रिकी आहे का 2-3 चॅप्टर एक लिंक पण होऊ शकतात असं आहे आपलं NCERT. आणि NCERT ब्रह्मास्त्र, त्याच्या पलीकडे जायचंच नाही आपण.
NCERT, त्याचं म्हणणं आहे NCERT ब्रह्मास्त्र आहे.
हम्म.
आमचंही म्हणणं आहे, मी पण बायोलॉजीचा टीचर आहे, माझंही म्हणणं आहे की NCERT हेच विद्यार्थ्यासाठी बायबल, गीता, कुराण, ग्रंथ साहिबा काय म्हणायचं असेल ते, जसं एखादं धर्मग्रंथ एखादा धार्मिक माणूस जितक्या श्रद्धेने वाचतो आणि जितकं समजावून घेऊन वाचतो तितक्या पद्धतीने ते वाचलं पाहिजे, कारण NCERT शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
आणि त्याला रीड बिटवीन the lines म्हणतो आपण.
हां, रीडिंग विथ.
ते प्रत्येक दोन ओळीमध्ये काय अर्थ आहे, कशा पद्धतीने ते काय बोलतायत, ते सगळं आपल्याला कळालं पाहिजे. साधारण NCERTला किती रिव्हिजन तू दिले असतील बायोच्या
बायोच्या कमीत कमी 15 ते 16 झाले असतील रिव्हिजन्स.
शेवटपर्यंत?
हां, शेवटपर्यंत फायनल.
आणि MCQच्या प्रॅक्टिससाठी
आपले क्लासचं मॉड्यूलचे बुक्स क्वेश्चन्स.
म्हणजे तेच तू हे केलं ते
हां, आणि जास्तीत जास्त ॲसर्शन रिझन आणि स्टेटमेंट बेस याच्यावरती जास्त भर दिला त्यावेळेस.
जास्त भर दिला होता.
हां.
असं तू खूप चांगलं यश मिळवलं, म्हणजे तुझ्या आईवडिलांचं स्वप्न साकार केलं, आमचंही क्लासेसचं, बनसोड क्लासेसचंही स्वप्न तू साकार केलं एवढे चांगले मार्क्स मिळवून.
हां.
आणि निश्चितपणे म्हणजे तुझं आता डॉक्टर नाव तुझ्या पुढे लिहिण्याला आता काही वर्षच बाकी आहे फक्त, त्या प्रवासाला तू लागला तर तुझं परत एकदा पुनश्च अभिनंदन.
हां.
आईवडिलांचं लक्ष मुलाकडे असणं हे सगळ्यात महत्त्वाची गरज आहे, कारण त्यांनी जर त्या मुलाकडे लक्ष दिलं, गरजेचं नाही की त्यांना ते शिकवता आलं पाहिजे किंवा त्यांना तो विषय आला पाहिजे, पण फक्त तो मुलगा फोकस कसा राहील, कारण रिझल्ट हा फक्त त्याच विद्यार्थ्याचा येतो जो फोकस असतो. आणि तो मुलगा फोकस राहणे, सातत्याने 2 वर्ष त्यांनी फोकस राहणे, ही त्याला ते ठेवणं, ही जबाबदारी आईवडिलांची. मला वाटतं निश्चितपणे तुझ्या आईवडील ती चांगल्या पद्धतीने त्यांनी ती पूर्ण केली.
हां.
2 वर्ष तुझा फोकस काही इतरत्र हलला नाही.
नाही.
तुला असं वाटलं नाही काही खेळावं, हे करावं, ते करावं का?
नाही, मला माहीत होतं आता जर 2 वर्ष खेळलो तर पुढचे जेवढं आयुष्य आहे तेवढं स्ट्रगल करावं लागेल. त्यापेक्षा आत्ता 2 वर्ष स्ट्रगल केलं तर आयुष्यभर आहेच ना खेळायला आपल्याला वेळ.
नंतर सुखात जाईल.
हां.
सध्या तात्पुरतं म्हणजे असं म्हणतात ते की हे 2 वर्ष जे अभ्यास करतात ते आयुष्यभर सुखी राहतात आणि हे 2 वर्ष जे मौज मजा करतात ते आयुष्यभर नंतर हालापेष्टाचं जीवन जगत असतात.
हां. हां. ते नंतर स्ट्रगल करत राहत.
बरोबर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सांग. बरं, एक सांगशील तू आता की बनसोड क्लासेसविषयी म्हणजे तुझं कन्क्लुजिव्ह मत काय, म्हणजे काय सांगशील तू बाकीच्या प्रेक्षकांना किंवा इतर बांधवांना?
हां. म्हणजे बनसोड क्लासेसमध्ये तुम्ही शिकवलेल्या क्लास नोट्स हे 100% परिपूर्ण असतात. तर त्याच्या पलीकडं पेपर जातच नाहीत तू शिकवलेल्या क्लास नोट्सच्या पलीकडं. आणि आपली टेस्ट सिरीज म्हणजे एक नंबर असते. कारण आम्ही ह्यावेळेस म्हणायचो का पेपर हार्ड का निघतात, हार्ड का निघतात, पण ज्यावेळेस डायरेक्ट फायनल नीटला गेलो आणि पेपर तसा पडला तर बाकीच्यांची मेंटॅलिटी हलली, पण आम्हाला सवय असल्यामुळे काही वाटलं नाही त्याच्याबद्दल.
म्हणजे तुम्हाला ते नेहमीसारखाच पेपर बनसोड क्लासेस जॉईन करावा असा सल्ला देशील तू?
हां, नेहमीसारखंच वाटलं. 100%.
नक्की.
हो.
ज्याला यशस्वी व्हायचं असेल नीटच्या परीक्षेमध्ये त्यांनी बनसोड क्लासेस जॉईन.
जॉईन करा.
ओके. आणखी काही वेगळं काही सांगायचं तुला मुलांच्या दृष्टीने, त्यांनी काय यश मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, काय असं?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3D, discipline, determination आणि डिवोशन एवढ्या 3 गोष्टी असल्या का काहीच अशक्य नाही आहे.
डिटर्मिनेशन, डेडिकेशन आणि डिसिप्लिन या 3 गोष्टी असल्या तर त्याला डिरेक्शन पण प्रॉपर पाहिजे, ज्याला आपण स्केलर क्वांटिटी, वेक्टर क्वांटिटी म्हणतो.
डिसिप्लिन. हो.
जर प्रॉपर डिरेक्शन असेल तर तुम्ही चांगला स्कोअर करू शकता.
तरच.
असो, चला, thank you.
हां, thank you.
तुला तुझ्या भावी वाटचालीबद्दल मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.